मोबाईल खरेदीवर आयफोन जिंकण्याची सुवर्णसंधी दिवाळी सण मोठा नाही आनंदाला तोटा दिवाळी आली की मनमुरात खरेदी आलीच त्यातही आता दिवाळीमध्ये इलेक्ट्रॉनिक वस्तूंसह मोबाईल खरेदीकडे नागरिकांचा जास्त ओढा असतो त्यासाठी विविध मोबाईल कंपन्या ही आकर्षक मोबाईल बाजारात आणत असतात तसेच मोबाईल विक्रेते ही विविध योजना देतच असतात याच अनुषंगाने मागील दहा वर्षांपासून ग्राहकांच्या विश्वासात पात्र ठरलेले नाशिक रोड येथील सूर्यवंशी बंधूंचे मोबाईल स्टाईल मायफोन या मोबाईल शॉपचे संचालक किशोर सूर्यवंशी यांनीही यंदाच्या दिवाळीसाठी खास ग्राहकांसाठी विविध ऑफर्स आणल्या असून नागरिकही या योजनांचा मोठ्या प्रमाणावर लाभ घेत आहेत यात प्रामुख्याने पंधरा हजाराच्या पुढील मोबाईल व इलेक्ट्रॉनिक्स खरेदीवर आयफोन फ्री जिंकण्याची सुवर्ण संधी त्याचसोबत सायकल फ्री ऑफर पण आहे यासह प्रत्येक खरेदीवर गिफ्ट मिळवण्याची संधी उपलब्ध आहे त्यामुळे दिवाळीसाठी किंवा इतर वेळी तुम्हाला मोबाईल खरेदी करायचा असेल तर मोबाईल स्टाईल मायफोन शॉपला नक्की भेट द्या तसेच दिवाळीनिमित्त मोबाईल खरेदी करत असाल तर आयफोन इलेक्ट्रॉनिक बाईक टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन तसेच भरपूर गिफ्ट घेऊन जा येथे शून्य टक्के डाउन पेमेंट शून्य टक्के व्याजदर तर आहेच परंतु क्रेडिट आणि डेबिट कार्डवर खरेदी केल्यास तब्बल दहा टक्क्यांपर्यंत सवलत देण्यात येईल मोबाईल स्टाईल मायफोन शॉप नंबर सहा अभिलाषा पार्क सिद्धेश्वर नगरसमोर दुर्गामाता मंदिराजवळ जेल रोड नाशिक रोड तसेच मोबाईल स्टाईल नांदूर नाका आणि मोबाईल स्टाईल इलेक्ट्रॉनिक्स अथर्व हाईटसमोर दसक जेल रोड नाशिक रोड येथे एकदा नक्की भेट देऊन खरेदीचा मनमुराद आनंद लुटा नमस्कार नाशिककर माझे नाव किशोर ज्ञानेश्वर सूर्यवंशी मोबाईल स्टाईल या शॉपचा सर्वे सर्व मित्रांनो आपण जवळपास गेल्या दहा वर्षापासून नाशिककरांच्या सेवेमध्ये आहे दहा वर्षापासून आपण मोबाईलचा सेल करतो आणि नाशिककरांना सेवा देतो आहे तर येत्या दिवाळीला आपण जबरदस्त अशा ऑफर आपल्या शॉपला चालू केलेलं आहे जसं आपल्याकडे एक ऑफर चालू आहे का तुम्ही जर पंधरा हजाराच्या पुढचा मोबाईल आपल्याकडे खरेदी करताय तर त्या मोबाईलसोबत आपण तुम्हाला एक लकी कुपन देणार आहे त्या लकी कुपनमध्ये तुम्हाला इलेक्ट्रिक बाईक आयफोन टी व्ही फ्रीज वॉशिंग मशीन असे भरपूर सारे मोठे मोठे गिफ्ट मिळणार आहे मित्रांनो आणि प्रत्येक मोबाईल खरेदीवर आपण तुम्हाला एक ॲश्युअर्ड गिफ्ट म्हणजे शंभर टक्के गिफ्ट भेटणार आणि जर तुम्हाला त्या कुपनच्या ऑफरमध्ये कुठलंही गिफ्ट नाही लागलं तर आपण तुम्हाला दहा हजार कॅश प्राईजसुद्धा देणार आहे मित्रांनो आणि आपल्याकडे मोबाईलच्या सर्वात कमीत कमी, -कमी प्राईजमध्ये तुम्हाला मोबाईल मिळणार आहे त्यानंतर भरपूर साऱ्या व्हरायटीचे मोबाईल आपल्याकडे अवेलेबल आहे तुम्ही बघू शकता आपल्याकडे सगळ्या सॅमसंग ओप्पो विवो वन प्लस इन्फिनिक्स सगळ्या प्रकारच्या कंपनीचे मोबाईलचा स्टॉक उपलब्ध असतो आणि कमीत कमी दरात आपण नाशिककरांना या मोबाईलच्या सेवा देतोय मित्रांनो तर तुमचे पण कोणी ओळखीच्या असतील त्यांना जर मोबाईल घ्यायचा असेल तर त्यांना शंभर टक्के आपलं शॉप सजेस्ट करा त्यांचा आपण शंभर टक्के फायदा करून देऊ आणि या दिवाळीच्या मोबाईल स्टाईल परिवाराकडून व किशोर सूर्यंशी म्हणजे माझ्याकडून नाशिककरांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा धन्यवाद